आर्थिक उलाढालीमुळे जुनं घर विकावं लागलं. भाड्याच्या घरात राहताना देखील पत्नी अस्मितानं कर्ज काढलं. त्यामुळे वैतागलेल्या पतीनं जाब विचारला. त्यातून झालेल्या वादातून पती परशुराम पाटीलनं पत्नी अस्मिताचा गळा आवळून आणि चाकूचे वार करून खून केला. ही घटना आज पहाटे घडली. करवीर पोलिसांनी पती परशुराम पाटीलला अटक केली असून न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. चव्वेचाळीस वर्षीय परशुराम पाटील आणि बेचाळीस वर्षीय अस्मिता पाटील यांना दोन मुलं आहेत. परशुराम पाटील शिरोली औद्योगिक वसाहतीमधील एका फाउंड्रीमध्ये काम करतात. त्यांच्या पत्नीनं अनेक कारणांसाठी खाजगी फायनान्स कंपनी आणि काही व्यक्तींकडून कर्ज घेतली होती. कालांतरानं कर्जाचा डोंगर वाढत गेला. देणेकऱ्यांची रक्कम भागवण्यासाठी पाटील कुटुंबियांना राहतं घर विकावं लागलं. त्यानंतर हे कुटुंबीय आपटेनगर परिसरातील पोद्दार हायस्कूलच्या मागील महालक्ष्मी नगरात राहण्यासाठी आलं. पाटील दाम्पत्याला वीस आणि बावीस वर्षाची दोन मुलं आहेत. भाड्याच्या घरात राहायला आल्यानंतरही अस्मिताच्या वागण्यात फरक पडला नाही. पत्नीकडून वेगवेगळ्या कारणांसाठी कर्ज घेतली जायची आणि त्यातून परशुराम वैतागायचे. मंगळवारी रात्री परशुराम पाटील आणि अस्मिता यांच्यात कर्जावरून वाद सुरू झाला. त्याचवेळी एका अनोळखी व्यक्तीचा मेसेज अस्मिताच्या फोनवर आला. त्यातून भांडण वाढलं आणि संतापलेल्या परशुरामनं पत्नी अस्मिताचा गळा आवळला. तसंच स्वयंपाकघरातील चाकूनं अस्मिताच्या गळ्यावर वार केले. त्यामध्ये अस्मिताचा मृत्यू झाला. या घटनेनंतर काही वेळानं परशुरामनं स्वतःहून पोलीस ठाण्याशी संपर्क साधून पत्नीचा खून केल्याचं सांगितलं. करवीर पोलीस ठाण्यातील निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह पोलीस उपाधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट दिली. करवीर पोलिसांनी पंचनामा करून अस्मिता यांचा मृतदेह सीपीआरमध्ये पाठवला, तर संशयित परशुराम पाटीलला अटक केली आहे. न्यायालयानं त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.